आज अ, <clears throat> साईबाबांची पुण्यतिथीसुद्धा आहे आणि योगायोगाने अ, एकाच दिवशी दसरा आणि अ, पुण्यतिथी आलेली आहे आणि त्याच्यामुळे <clears throat> आज अ, खरं तर साईबाबांना समोर आपण नमन केलं पाहिजे, त्यांच्याप्रती आपली जी निष्ठा आहे ती व्यक्त केली पाहिजे आणि म्हणून अ, मी सकाळपासून सर्व कार्यक्रमामध्ये सहभागी झालेलो होतो. आता सुद्धा भिक्षा झोळीचा कार्यक्रम होईल, त्याच्यामध्ये सुद्धा सहभागी होईल आणि या निमित्ताने आज दसऱ्याच्या निमित्ताने अ, सर्व महाराष्ट्रातील जनतेला मी साईबाबांच्या पवित्र स्थानातून हार्दिक शुभेच्छा देतो. <clears throat>
आज आज खरं तर दसरा आहे आणि या दिवशी दोन मेळावे पार पडत आहेत. एक शिवसेनेचे शिवसेनेचे दोन मेळावे पार पडत आहेत. त्यामध्ये पहिल्यांदाच जेव्हा जवळीक झाली Raj Thackeray आणि Uddhav Thackeray ंची, तो पहिलाच मेळावा आज पार पडतोय, कसं बघतात त्यांच्या?
बघा, शेवटी त्यांनी एकत्र यावं नाही यावं हा त्यांचा प्रश्न आहे. Dassra Melawa आम्ही दरवर्षीसारखा यावर्षी सुद्धा साजरा करतोय आणि हा विचारांचा मेळावा असतो. बाळासाहेबांच्या विचारासाठी ते समर्पण असतं आणि त्याच्यामुळे आमचा Dassra Melawa हा बाळासाहेबांच्या विचाराचा Dassra Melawa आहे. महाविकास आघाडीने बाळासाहेबांच्या विचाराला कितपत मान्यता दिली आहे मला काही कल्पना नाही, परंतु आमच्या दृष्टीने हा मेळावा होत असताना महाराष्ट्रावर आज एक संकट आलेलं आहे आणि ते अतिवृष्टीचं संकट आहे आणि त्याला तोंड देता यावं म्हणून आमच्या मेळाव्यामध्ये मराठवाडा, कोकण, उत्तर महाराष्ट्र या लोकांना आणि विदर्भातील लोकांनी त्याच ठिकाणी थांबून दुष्काळग्रस्तांना मदत करावी अशी अपेक्षा आमच्या पक्षप्रमुखांनी केलेली आहे आणि त्याच्यामुळे म्हणजे आमच्या मुख्य नेत्यांनी केलेली आहे. त्याच्यामुळे आमचे ठराविक लोक येतील आणि किती लोक आली तरी ती संख्या केवढी प्रचंड असते हे आपण बघितलेलं आहेच. त्याच्यामुळे भव्य असा Dassra Melawa त्या ठिकाणी साजरा होईल. पावसाची परिस्थिती लक्षात घेता आपण एन I C जे सेंटर आहे गोरेगावला, त्याच्यामध्ये N E C national exhibition centre आहे, त्याच्यामध्ये हा मेळावा साजरा होत साजरा केला.
पण या मेळाव्यामध्ये एकमेकावर कुरखुडीचंच टीका टिप्पणी होत राहते.
नाही, ह्याच्यामध्ये विचाराचं सोनं लुटलं जातं आणि ते बाळासाहेबांच्या विचाराचं असेल याची मी आपल्याला खात्री देतो.
पूरग्रस्तांना मदत करण्यापेक्षा सरकारने कर्जमाफी करायला हवी, काय वाटतं?
बघा, सरकार नेहमी शेतकऱ्यांच्या बरोबर राहिलेली आहे आणि त्याच्यामुळे आजच्या परिस्थितीमध्ये झालेल्या नुकसानीमध्ये मदत करणं हा सगळ्यात पहिला विषय आहे आणि हे करत असताना केंद्राची मदतसुद्धा आम्हाला मिळणार आहे आणि त्याच्यामुळे भरीव अशी आर्थिक मदत ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल आणि पूर्वीच्या काळात कधीही पोचले नाही एवढी मदत आमच्या काळामध्ये नेहमी शेतकऱ्यांना मिळत राहिलेली आहे.
ओला
विधानसभेला विधानसभेला कौल दिल्यानंतरही ठाकरेंकडून ठाकरेंकडून पुन्हा एकदा शिंदेना गद्दार म्हणून संबोधलं जातंय, काय कसं वाटतंय?
शेवटी आपण कोण आहे ह्याचं सुद्धा जाणीव ठेवलं पाहिजे. लोकशाहीमध्ये सगळ्यात मोठं हा मतदार असतो आणि हा मतदार हा लोकशाहीचा राजा असतो. त्या राजाने एकदा कौल दिल्यानंतर इतर लोक काय म्हणतात ह्याला फारसं महत्त्व नसतं. खरी शिवसेना कुठली आहे याचा कौल मतदार राजांनी दिलेला आहे आणि खरे शिवसेनेचे विचार आणि बाळासाहेबांचे विचार कोणाबरोबर आहे याचा सुद्धा कौल हा महाराष्ट्राच्या जनतेने दिलेला आहे. त्याच्यामुळे तो कौल सगळ्यात मोठा आहे. काहीतरी चुकीचं बोलत राहायचं ही एक पद्धत झालेली आहे आणि असं बोलून आता लोकं ह्या पद्धतीला कंटाळलेली आहेत. आपल्याला विकास कामं खूप चालू आहेत आणि विकासानेच खऱ्या अर्थाने अशा लोकांना उत्तर देता येतं.
ओला दुष्काळ ओला दुष्काळ कधी त्याची जाहीर करतो का, असं कधी कधी होतं का?
हा हा हा
अशी टीका जी आहे ती उद्धव ठाकरेंवर करण्यात आली, मात्र त्यांनीच आज फडणवीसांचं पत्र दाखवलंय, ज्या पत्रामध्ये उल्लेख आहे की ओला दुष्काळ जाहीर करावा.
एक गोष्ट अशी आहे की हा अधिकार हा मुख्यमंत्री महोदयांचा अधिकार आहे. योग्य वेळेला तो ते निर्णय घेतील याची मला खात्री आहे. परंतु खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या मागे सरकार खंबीरपणे उभं आहे.
Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकत्र येत Thackeray ब्रँड जे आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतात मुंबईत.
एक गोष्ट अशी आहे की ज्या वेळेला राजसाहेबांनी बिनशर्त पाठिंबा देऊ केलेला होता त्यावेळेला तो घेतलेला नव्हता, ही वस्तुस्थिती आहे. आज स्वतःची परिस्थिती खालावल्यानंतर गरज म्हणून ही युती होते का असा सुद्धा विचार लोकांच्या मध्ये मनामध्ये येण्याची शक्यता असते आणि खरं तर त्या दृष्टीनेच त्यांनी योग्य ते त्याचं उत्तरसुद्धा दिलं पाहिजे. कारण आजपर्यंत राजसाहेबांवर अन्याय कोणाकडून झाला तो काय आमच्याकडून झालेला निश्चितपणे नव्हता आणि त्याच्यामुळे त्याचं उत्तर हे त्यांनी स्वतःच शोधलं पाहिजे. आणि केवळ निवडणुकीपुरती युती होणं ठीक आहे, परंतु विचारांची सुद्धा युती व्हायला लागते आणि त्यामुळे मला असं वाटतं की बाळासाहेबांचा विचार हाच खरा शिवसेनेचा विचार आहे, महाराष्ट्राच्या हिताचा विचार आहे. आम्ही त्याच्यावर चालत राहू. राजसाहेबांची नेहमीच आमचे सगळ्यांचे चांगले संबंध राहिलेले होते आणि ते याच्या पुढे सुद्धा तसेच राहतील याची मला खात्री आहे.
सर, मुंबई महापौर
Thackeray जर Thackeray जर एकत्र आले तर त्याचा कितपत परिणाम महापालिका निवडणुकांवर होईल?
मला वाटत नाही फारसा परिणाम होईल म्हणून. काही जी मतांची ठराविक पॉकेट्स आहेत तिथं तो परिणाम होऊ शकतो, परंतु तुम्ही सर्वसाधारणपणे एकंदरीत मुंबईचं वातावरण बघितलं तर काही शहरी भाग वगळता कुठेही हा प्रभाव फारसा जाणवणार नाही अशी आम्हाला तरी आज राजकीय एक विश्लेषक म्हणून वाटतं किंवा इतर राजकीय विश्लेषकांना तसंच वाटतं. आणि त्याच्यामुळे मुंबईमध्ये जी कामं झालेली आहेत त्या पार्श्वभूमीवर विकासाला मुंबईतली लोकं मतदान करतील याची मला स्वतःला खात्री आहे.
म्हणजे अतिवृष्टीमुळे शेतकरी संकटात आहे, मग अशामध्ये शेतकऱ्यांवर भार दिला जातोय.
मुंबई महा.
ऊस दरामागे प्रतिटन पंधरा रुपये कपात करण्याचा निर्णय झालाय, म्हणजे कुठेतरी शेतकऱ्यांच्याच पैशातून पूरग्रस्तांना मदतीचं जे प्रयत्न आहे ते सरकार करतंय.
असं बिलकुल नाही आहे. सरकार स्वतः मोठी मदत आतापर्यंत करत आलेली आहे, याच्या पुढे सुद्धा करणार आहे आणि केंद्राकडून सुद्धा मदत मिळावी याच्यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदयांनी वरिष्ठ नेत्यांची भेट घेतलेली आहे, पंतप्रधान महोदयांची घेतलेली आहे, अमित शहाजींची घेतलेली आहे आणि त्याच्यामुळे निश्चितपणे भरीव अशी आर्थिक मदत ही शेतकऱ्यांच्या मागे राहील. शेतकऱ्यांच्या मागे महाराष्ट्र शासन अगदी ठामपणे उभा आहे याची मी आपल्याला खात्री देतो.
गोपीचंद पडळकरांची
साहेब, आता अतिवृष्टी झाली, शेतकऱ्यांना काही मदत काही निर्मळ पिंपरी राहता तालुक्यात अशी परिस्थिती आहे.
सर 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 प्रेस चालू आहे. तुमचेच प्रश्न विचारतोय, तुमचेच प्रश्न.
गोपीचंद पडळकरांची जीभ घसरते आहे. दुसऱ्यांदा देखील त्यांनी एक वक्तव्य केलं आहे. जयंत पाटील पाटील यांच्यासारखे ज्येष्ठ नेत्यावर त्यांनी चुकीचं वक्तव्य केलं आहे. नेमकं काय सल्ला तुम्ही द्याल?
मला असं वाटतं की संयम पाळणं प्रत्येकाने आवश्यक आहे. आता आम्ही साईबाबांच्या भूमीमध्ये आहोत. श्रद्धा आणि सबुरीचा मंत्र साईबाबांनी मग पूर्ण महाराष्ट्राला, भारताला आणि जगाला दिला, तर आपण सुद्धा थोडंसं हे पथ्य पाळलं पाहिजे आणि प्रत्येकाचा राजकारणामध्ये मान ठेवायलाच लागतो. ते ठेवून राजकारण केलं तर खऱ्या अर्थाने महाराष्ट्राची परंपरा आपण जपली असा त्याचा अर्थ होईल.
पूरग्रस्तांना साईबाबा संस्थानं पाच कोटी रुपये मदतीची घोषणा केलेली आहे. इतर काही देवस्थानांनी पण केलेली आहे. काय वाटतं, राज्यातील देवस्थानांनी, सर्वच देवस्थानांनी पुढा पुढाकार घ्यायला हवा?
निश्चितपणे आजची परिस्थिती अशी आहे की सर्वांनी एकत्र येऊन आज शेतकऱ्यांच्या मागे ठामपणे उभं राहणं आवश्यक आहे. सरकार तर उभं आहेच, पण हे जे पाऊल साईबाबा संस्थांनी उभारलेलं आहे, उचललेलं आहे, ते खरोखर कौतुकास्पद आहे.
इतर धार्मिक स्थळांनी पण.
त्यांनी इतर धार्मिक स्थळांनी सुद्धा त्याचं अनुकरण करावं असं मला वाटतं.
ओके.